अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे. स्वीकारुने प्रभू घे, हृदयी मला तुझ्या रे, हृदयी मला तुझ्या रे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या पंधराव्या अध्यायातील चोवीसाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, तेव्हा त्यांनी त्याला वधस्तंभावर खिळले आणि त्याच्या कपड्यांपैकी कोणता कपडा कोणी घ्यावा यासाठी त्यावर चिठ्ठ्या टाकून ते वाटून घेतले. मला तर कपडे वाटून घेणाऱ्या रोमी शिपायांची खरोखर कीव येते. प्रभू येशू ख्रिस्ताच्या अंगावरची वस्त्रे मिळविण्यासाठी ते लहान लेकरांसारखे भांडत होते. पापामुळे सार्वकालिक मरणाच्या विळख्यात सापडलेल्या मानवाला तारणाची वस्त्रे मिळावीत म्हणून जेव्हा ख्रिस्त धडपडत होता, तेव्हा शिपाई ती नाशवंत वस्त्रे मिळविण्यासाठी धडपडत होते. खरं तर त्यांनी ज्या येशूची वस्त्रे उतरवून त्याला उघडे केले होते, तोच त्यांना नीतिमत्वाची वस्त्रे देणारा होता हे त्यांना कळलेच नाही. मनुष्य आजही नाशवंत शरीर सजविण्यासाठी नाशवंत वस्त्र मिळावे म्हणून किती खर्च, धडपड आणि चिंता करीत आहे. प्रभूने सडतोडपणे म्हटले होते, काय खावे, काय प्यावे आणि काय पांघरावे याची चिंता करीत बसू नका, तर तुम्ही पहिल्याने त्याचे नीतिमत्व मिळविण्यासाठी झटा, म्हणजे त्याच्याबरोबर ह्याही सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील. आपणही त्या जगिक वस्त्राने स्वतःला सुंदर व सुशोभित करू पाहत आहात काय? त्यासाठी अमाप कष्ट, वेळ व पैसा खर्च करीत आहात काय? आपली धडपड व्यर्थ आहे. जगात निर्वस्त्र येणाऱ्या मनुष्याला हे जग सोडून जाण्यापूर्वी खरी टिकाऊ वस्त्रे मिळविणे अगत्याचे आहे. त्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनाचा तारक व प्रभू म्हणून स्वीकारणे गरजेचे आहे. ज्याला ही वस्त्रे प्राप्त होतात तो प्रत्येकजण म्हणतो, मी परमेश्वराच्या ठाई अत्यंत हर्ष पावतो, माझ्या देवाच्या ठाई माझा जीव उल्हासतो. कारण जसा नवरा शेला पागोटे लिहून स्वतःला याजकासारखा मंडित करीतो व नवरी जशी अलंकारांनी स्वतःला भूषित करीते, तशी त्याने मला तारणाची वस्त्रे नेसविली आहेत, मला धार्मिकतेच्या झग्याने आच्छादिले आहे. आपणांसही ही तारणाची वस्त्रे मिळावीत म्हणून परमेश्वर आपणांस कृपा पुरवो. धन्यवाद.
अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे.